मागील भूमिका काय आहे याचं प्रास्ताविक करण्यासाठी आमच्या संयोजन समितीचे तथा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या देहदान समारंभाचे नितीन झाडे, संचालक माधुरी झाडे, मोनित झाडे या ठिकाणी झाडे साहेबावर प्रेम करण्यात आले आहेत. मी सर्वांचं या आयोजन समितीच्या वतीने पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो. आजचा जो समारंभ आहे, आदरणीय झाडे साहेब ज्यांनी एकोणीसशे साठला या जीवन विकास एज्युकेशन सोसायटी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शहरामध्ये शिक्षणाची काय अडचण निर्माण होते, ते खुनगाठ बांधली की या शिरसपेठ सारख्या ग्रामीण कामगार ग्रामीण भागामध्ये कामगारांच्या मुलांना ग्रामीण भागातील ज्या असे सर्व सहकारी त्यांनी सोबत घेऊन ही संस्था त्या ठिकाणी स्थापन केली. आणि अवघ्या चाळीस विद्यार्थ्यावर शिरसपेठमध्ये राहत असताना ती संस्था पहिल्याच दिवशी त्यांनीच घंटी वाजवली, ते शिक्षक होते, तेच मुख्याध्यापक होते. म्हणजे पहिल्याच दिवसापासून मुख्याध्यापक शिपाई म्हणू आपण सर्व भूम सर्व भूमिका त्यांनी एकाच दिवशी वठवल्या. आणि अशा प्रकारे या संस्थेचा जो काही वटवृक्ष अत्यंत आहे की जो भेटेल त्याला सोबत घेऊन, जो नकारात्मक भूमिका घेईल त्याला मागे सोडून ते पुढे चालले आणि अजूनही त्यांची ती भूमिका आहे आणि त्या भूमिकेमधून हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आमचे साहेब दोन महत्वाच्या गोष्टी असतात जीवनामध्ये, एक जन्मदाता, एवढं मोठं कार्य करणं तुम्हाला माहित आहे, परमेश्वरांनी त्यांना काही शारीरिक कमतरता दिली होती, परंतु त्या शारीरिक कमतरतेचा त्यांनी कधी बाऊ केला नाही, कधी त्याकडे पाहिलं नाही. एका तरुण तुर्कासारखं त्यांनी आयुष्यभर काम केलं आणि या जीवन विकासच्या अंतर्गत संस्था कशा वाढवता येईल, ग्रामीण भाग कुठून गाव जायचे रस्ता नव्हता, मुलं कुठं जातील शिकायला, तिथे त्यांनी शाळा काढली. शेषरावजी वानखेडे दहेगावला होते, तिथे त्यांनी शाळा काढली. म्हणजे ज्या बाबासाहेब चरडे होते काटोलला त्यांनी शाळा काढली. म्हणजे मित्रांना सोबत घेऊन त्यांच्या सहकार्याने त्यांनी ज्या भागामध्ये विद्यार्थ्यांची सोय नाही अशा भागामध्ये सोय करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. निश्चितच हे आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना अभिमानाची बाब आहे. आयुष्यभर शिक्षण क्षेत्र.
वाढदिवस आहे, काय त्यांना तुम्ही शुभेच्छा द्या?
बाबूरावजी झाडे यांनी आज देह संकल्प केला.
आणि देहसंकल्प हा श्रेष्ठ दान राहते. बाबुरावजींनी आपल्या आयुष्यात जनतेचं काम केलं. काँग्रेस पक्षात असताना सुद्धा त्यावेळेस काँग्रेस पक्षाला जडणघडण घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. त्यांनी संस्थेची सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस संस्थेवर कोणी पाहत नव्हती, ही परिस्थिती होती. पण त्यांनी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं या दृष्टीने प्रयत्न केले, शिक्षण संस्था काढल्या. शहाऐंशीव्या वर्षीसुद्धा त्यांची स्मरणशक्ती चांगली आहे, ऊर्जा चांगली आहे, इच्छाशक्ती चांगली आहे. त्यांना मी त्यांचं आयुष्य शंभर वर्ष घडावं अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसाला मी शुभेच्छा देतो.
वर्षी बाबुरावजी झाडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त देह दान करण्याचा संकल्प केलेला आहे. तुम्ही त्यांचे सुपुत्र आहे, काय तुम्ही या संदर्भात बोलाल?
मी असं म्हणेन, ज्यावेळेस त्यांनी आमच्यासमोर हा विषय मांडला की मला देहदान करायचं आहे, निश्चितच त्यांनी पुढचा सर्व विचार केलेला आहे. कारण त्यांनी असं म्हटलं की मी माझं जीवन पूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये अर्पित केलेलं आहे, मी सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मग मरण पावल्यानंतर शरीर हे नाशवर आहे आणि मेल्यानंतर सुद्धा आपल्या शरीराचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे, मेडिकलच्या विद्यार्थ्यांना काहीतरी त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे, म्हणून मी माझं शरीर हे देहदान करणार आहे अशा प्रकारचा त्यांनी संकल्प आमच्याजवळ बोलून दाखवला आणि त्यांच्या संकल्पाला आम्ही ताबडतोब सर्व मुलांनी आणि सर्व नातेवाईकांनी मंजुरी दिली आणि एक नवीन आधुनिक कुठेतरी पायंडा पडला पाहिजे आणि अशा प्रकारे देहदानाचा संकल्प समाजात सुद्धा झाला पाहिजे आणि जे आपले विद्यार्थी आहेत मेडिकल सायन्समध्ये जाणारे त्यांना त्यातून काहीतरी नवीन शिक्षण मिळालं पाहिजे, याकरता हा एक प्रयत्न आहे.
बाबूजींना अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहे, अभिष्ट चिंतन केलेलं आहे. असं बाबूजीमध्ये कुठला गुण आहे की समाज तो घेऊ शकतात वाढदिवसानिमित्त, तुम्ही सांगा.
निश्चितच त्यांनी आज जो देहदानाचा संकल्प केलेला आहे, मला असं वाटतं की समाजातून सर्व समाजाने हा एक संकल्प करावा आणि जास्तीत जास्त मेडिकलच्या विद्यार्थ्यांना किंवा सायन्सवाल्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचा आपल्या शरीराचा उपयोग होईल हा एक त्यांनी प्रयत्न केला आणि तो विचार समाजाने सुद्धा त्यांच्यातून घ्यावा असं मला वाटतं.